पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
राज्यात शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याची मागणी जोर धरत असताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या संदर्भात योग्य वेळी निर्णय घेण्यात येणार असल्याचं सांगितलं होतं. त्यानंतर आता महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी देखील शेतकरी कर्जमाफीबाबत महत्त्वाचं वक्तव्य केलंय. अमरावती जिल्ह्यातील कौंडण्यपूर येथील विठ्ठल मंदिराच्या दर्शनासाठी गेल्यानंतर आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी ते म्हणाले, राज्य सरकारकडून कर्जमाफीचा निर्णय नक्कीच घेतला जाईल, पण लेआउटवाल्यांना, फार्म हाऊसवाल्यांना आणि कर्ज काढून मर्सिडीज घेऊन फिरणाऱ्यांना कर्जमाफी मिळणार नाही. खऱ्या गरजू शेतकऱ्यांना कर्जमाफी आम्ही देणार आहोत, त्यांची कर्जमाफी आम्ही करणार आहोत. पण शेतीवर कर्ज काढून ज्यांनी मर्सिडीज घेतल्या त्यांचे लेआउट आहेत, फार्म हाऊससाठी कर्ज घेतलेल्यांना कर्जमाफी मिळणार नाही. न दांडग्या धनदांडग्या शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारची सवलत मिळणार नाही. त्यासाठी उच्चस्तरीय समिती तयार होत आहे. अधिवेशन काळात ती समिती घोषित करू, असं देखील बावनकुळे यांनी सांगितलं आहे.
आमच्या लाडक्या बहिणींना 2100 रुपये देऊ हा शब्द दिला आहे. आणि आमच्या सरकारने सांगितलेलं आहे, ज्यांना खऱ्या खुऱ्या कर्जमाफीची गरज आहे, फार्म हाऊसवाले, मोठे मोठे लोक, लेआउटचे लोक, मर्सिडीजमध्ये फिरणारे लोक, त्यांनी शेतीवर कर्ज उचललं असेल त्यांना कर्जमाफी होणार नाही. पण कौंडण्यपूरच्या Maharashtra तल्या गरीब माणसाची, शेतकऱ्याची कर्जमाफी आपलं सरकार केल्याशिवाय राहणार नाही, याचाही निर्णय आपण करतो आहे. आपलं सरकार, देवेंद्र फडणवीसचं सरकार काल निर्णय घेतलाय. आतापर्यंतच्या Maharashtra च्या इतिहासामध्ये कधीही विजेचे बिल स्वस्त.